नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका खूप मोठ्या आणि महिलांसाठी महत्त्वाच्या निर्णयाबद्दल माहिती घेणार आहोत. तुम्हा सर्वांना प्रधानमंत्री उज्वला गॅस योजनेबद्दल आधीपासूनच माहिती असेल. हीच ती योजना आहे जिच्या माध्यमातून आजपर्यंत देशभरातील 10 कोटीहून अधिक महिलांना मोफत गॅस कनेक्शन मिळालं आहे. यामुळे अनेक घरामधील महिलांना धुरापासून मुक्तता मिळाली आणि स्वयंपाक करण्याची प्रक्रिया खूप सोपी झाली. आता या योजनेचे केंद्र सरकारने आणखीन एक मोठा निर्णय घेतला आहे. नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर 25 लाख नवीन गॅस कनेक्शन महिलांना देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याचा अर्थ असा की लवकरच देशभरातील 25 लाख नवीन घरामध्ये उजेडासोबतच गॅसची सोय उपलब्ध होणार आहे. या योजनेसाठी सरकारने तब्बल 676 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. एवढंच नाही तर या नवीन लाभार्थ्यांना प्रत्येक सिलेंडरवर 300 रुपयांची सबसिडी देखील मिळणार आहे. म्हणजेच एखाद्या कुटुंबाने वर्षभरात 9 सिलेंडर घेतले तर त्यांना एकूण 2700 रुपयांचा थेट फायदा होणार आहे. आता प्रश्न असा आहे की या योजनेसाठी कोण पात्र राहणार? तर पात्रतेचे अगदी सोपे अटी आहेत. चला आपण पाहूया. तुमचं नाव 2011च्या जनगणनेच्या यादीत असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे रेशन कार्ड असायला हवं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरात आधीपासूनच गॅस कनेक्शन नसावं. आवश्यक कागदपत्र: महिलेचं आधार कार्ड, रेशन कार्ड आणि त्या महिलेचं पासबुक. हे कागदपत्र असतील तर तुम्ही या योजनेकरता अर्ज करू शकतात. मात्र सध्या या 25 लाख नवीन जोडण्यासाठीच्या अर्ज प्रक्रिया सुरू झालेली नाही. लवकरच ही प्रक्रिया सुरू होईल आणि त्याची अधिकृत माहिती बाहेर येईल. मित्रांनो, हा खूप मोठा दिलासा देणारा निर्णय आहे. ग्रामीण आणि शहरी अशा दोन्ही भागातील महिलांना या योजनेचा थेट फायदा होणार आहे. अनेक गरीब कुटुंबामध्ये स्वयंपाकाची सोय सुलभ होणार आहे आणि महिलांना आरोग्याच्या दृष्टीनेही हा निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. आणि हो, अर्ज प्रक्रिया सुरू झाल्यावर अर्ज कसा करायचा, ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, हे सगळं मी तुम्हाला Sandeep Krushi Seva kendra या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह दाखवणार आहे. त्यामुळे अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया अशाच एका नवीन महत्त्वाच्या आणि झटपट अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.